ब्रह्मचितकला Adishakti मुक्ताबाई या ठिकाणी येऊन गेल्या होत्या. तर मित्रांनो, मी आज आलो आहे सोळू या गावामध्ये. Alandi जवळील या गावामध्ये स्वतः जगदंबा मुक्ताबाई येऊन राहिल्या होत्या. आपण बघू शकतो, मी सोळू गावामध्ये आहे आणि सोळू गावामध्ये आपण जेव्हा येतो तेव्हा आपल्याला एक मोठं मंदिर दिसतं, Adishakti संत श्री मुक्ताबाई यांचं. या मंदिराचं वैशिष्ट्य अतिशय महत्त्वपूर्ण असं आहे. जेव्हा आपण मूळ मंदिराकडे जातो तेव्हा आपल्याला आधी पादुका दिसतात. या मंदिराचा एक वर्षाआधी जीर्णोद्धार झाला होता, त्यामुळे आपल्याला हे सगळं बांधकाम नवीन जरी दिसत असलं तरी या ठिकाणी अतिशय पुरातन असं कौलारू मंदिर होतं. आपण हे जे गणराय बघतो आहोत आणि ह्या ज्या पादुका बघतो आहोत तर याला वज्रलेप केल्यामुळे हे आपल्याला नवीन दिसत आहेत, पण हे पण अतिशय पुरातन, अतिशय जुने असे आहेत. आणि मग आपण वळतो मुख्य मंदिराकडे. ज्ञानेश्वर माऊलींच्या मुक्ताबाईच्या चरित्रातील हे अतिशय अपरिचित असं स्थान. आपण जेव्हा आत जातो तेव्हा आपल्याला सुंदर असं मंदिर आणि भव्य असा नवीन नूतनीकरण झालेला सभामंडप दिसतो. या ठिकाणचं महात्म्य असं की प्रत्यक्ष मुक्ताबाई आई साहेब Adishakti इथे आल्या होत्या आणि इथे काही दिवस राहिल्या होत्या. आणि इथल्या गावकऱ्यांनी मला सांगितलं की जेव्हा मुक्ताबाई इथे आल्या होत्या तेव्हा गावातील लोकांनी फार मोठा सोहळा केला होता आणि म्हणून या गावाचं नाव सोळू असं पडलं. सोळू हा शब्द सोहळ्याचा अपभ्रंश आहे. आपण गाभाऱ्यात गेलो की आपल्याला भगवान पंढरीनाथ आणि आईसाहेब रुक्मिणींची सुंदर अशी मूर्ती बघायला मिळते. आणि मग खाली आपण बघतो ते ब्रह्मचितकला Adishakti मुक्ताबाई आईसाहेब. तर Adishakti मुक्ताबाईचा हा विग्रह, ही मूर्ती अतिशय प्राचीन आहे. गावातल्या काही लोकांना जेव्हा मी विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की 5 पिढ्यापासनं ही मूर्ती, हे मंदिर इथेच आहे आणि गावकऱ्यांची पूर्ण श्रद्धा आहे, गावकऱ्यांमध्ये हा विश्वास आहे आणि जुन्या लोकांच्या सांगण्यावरनं भगवती मुक्ताबाई इथे येऊन गेल्या होत्या, काही दिवस राहिल्या होत्या. त्यामुळे आपण या ठिकाणी जरूर यायला पाहिजे. आपण इथे जेव्हा आईसाहेबांच्या पुढे बसतो तेव्हा आपल्याला या ठिकाणची ऊर्जा, या ठिकाणचं महात्म्य अनुभवायला मिळतं. इतकं हे स्थान पवित्र आहे. प्रत्यक्ष Adishakti ब्रह्मचितकला मुक्ताबाई इथे येऊन गेल्या. ही जागा त्यांच्या चरणस्पर्शाने, पदस्पर्शाने पावन पवित्र झालेली आहे. तर मित्रांनो, या नवरात्रामध्ये आपण नक्की मुक्ताबाईंच्या या शक्तिपीठावरती, मुक्ताबाईंच्या या अपरिचित स्थानावरती नक्की दर्शनाला या, सहपरिवार या. जय Bhawani, जय जगदंब, जय Adishakti मुक्ताबाई. नमस्कार.